घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर या गोष्टी ठेवल्या तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे लोक आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर शुभ वस्तू लावतात. या गोष्टी लावल्याने घरात राहणाऱ्या लोकांवर सकारात्मक प्रभाव पडतो. जर तुम्हाला माहीत नसेल की घराच्या मुख्य दरवाजावर कोणत्या शुभ वस्तू ठेवाव्यात, ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गणेशाची स्थापना करावी. गणपती घराच्या बाहेर न ठेवता आत ठेवावा. बाहेर लावल्याने घरात पैशाची कमतरता भासते आणि गरिबी वाढते. घराच्या आतून लावल्यास अडथळे नष्ट होतात आणि प्रत्येक कामात आपल्याला यश मिळते. यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला लाल स्वास्तिक लावा. स्वास्तिक लावल्याने घरातील वास्तू आणि दिशा दोष दूर होतात. मुख्य दरवाजाच्या वर मध्यभागी निळा स्वास्तिक बनवा. हे लावल्याने घरातील लोकांचे आरोग्य चांगले राहते. यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लक्ष्मीची पावले ठेवा. वास्तुशास्त्रानुसार देवी लक्ष्मीचे पाय घराच्या मुख्य दारावर लावल्याने घरात ऐश्वर आणि समृद्धी येते. नकारात्मक आणि वाईट ऊर्जेपासून बचाव करण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला शुभ लिहिणे चांगले मानले जाते. मुख्य दारावर पाण्याने भरलेला कलश ठेवल्याने घरात समृद्धी येते. घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. मुख्य दरवाजावर लावलेल्या कलशाचा चेहरा रुंद व खुला असावा. त्यात पुरेसे पाणी आणि फुलांच्या पाकळ्या टाका. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांचा हार लावा. आंब्याच्या पानांमध्ये आनंद आकर्षित करण्याची क्षमता असते. याच पानांचा विशेष सुगंधही मनाला चिंता दूर करतो. त्यामुळे आंब्याच्या पानापासून बनलेला हार घराच्या मुख्य दारावर लावला जातो.